नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, पुढच्या काही मिनिटात मी तुमच्यासमोर अशा एका सत्याचा खुलासा करणार आहे जो वाचून किंवा ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. वेळ आहे 16 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी 2026. मिथुन राशीच्या जातकांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की काही वेळा तुमची सर्व कामं पूर्ण व्हायच्या आधीच का बिघडतात? का तुम्हाला असं वाटतंय की कोणीतरी तुमच्या प्रगतीवर नजर लावून बसले? या आठवड्यात आकाशात ग्रहांची एक अशी युती होत आहे जी गेल्या अनेक दशकांत पाहायला मिळाली नाही. तुमचा राशीस्वामी बुध आता एका अशा स्थितीत प्रवेश करत आहे जिथे तो तुम्हाला रंकचा राव करू शकतो किंवा एका चुकीच्या निर्णयामुळे तुम्हाला संकटात टाकू शकतो. 16 फेब्रुवारीची ती रात्र आणि 20 फेब्रुवारीची अमावस्या या दोन तारखांच्या मध्ये मिथुन राशीसाठी एक गुप्त संदेश लपलेला आहे. तो संदेश काय आहे? तुमच्या करिअरमध्ये कोणता मोठा भूकंप येणार आहे आणि तुमच्या आरोग्याबाबत कोणती धोक्याची घंटा वाजत आहे? हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुम्हाला तो महामंत्र सांगणार आहे जो तुमच्या शत्रूंचे सर्व डाव उधळून लावेल. भाग 2, ग्रहांची चाल आणि मिथुन राशीचा सस्पेन्स. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र म्हणजे केवळ अंदाज नव्हे, तर ती एक खगोलीय गणना आहे. 16 फेब्रुवारी 2026 पासून मिथुन राशीच्या कुंडलीत अष्टम आणि भाग्यस्थानावर ग्रहांचा मोठा प्रभाव पडणार आहे. तुमचा स्वामी बुध कुंभ राशीत असून तो सूर्याच्या जवळ जात आहे. जेव्हा बुध सूर्याच्या जवळ जातो तेव्हा तुमची बुद्धी तेज होते, पण तुमचा स्वभाव आक्रमक बनतो. तुम्ही कदाचित गेल्या काही दिवसांपासून चिडचिड करत असाल, कोणाशी तरी विनाकारण भांडत असाल. पण थांबा, हा तुमच्या स्वभावाचा दोष नाही, तर हे त्या ऊर्जेचं लक्षण आहे जी तुमच्या राशीत प्रवेश करत आहे. या आठवड्यात तुम्हाला अशा काही बातम्या मिळतील ज्याची तुम्ही कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल. कोणीतरी जवळचा व्यक्ती तुमच्या पाठीमागे तुमची खेळी करतोय का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला 18 फेब्रुवारीच्या दुपारी मिळेल. भाग 3, करिअर आणि आर्थिक स्थिती, धोका की संधी. आता वळूया तुमच्या पोटापाण्याकडे, म्हणजेच तुमच्या करिअरकडे. मिथुन राशीच्या लोकांनो, तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी खूप मेहनत घेताय, पण तुम्हाला हवं तसं फळ मिळत नाहीये. का? कारण या आठवड्यात शत्रुहंता योग तुमच्या कुंडलीत तयार होत आहे. 17 आणि 18 फेब्रुवारीला ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात एक अशी परिस्थिती येईल जिथे तुम्हाला तुमचं कौशल्य सिद्ध करावं लागेल. जर तुम्ही नोकरीत असाल तर तुमच्या बॉसच्या नजरेत तुमची प्रतिमा बदलू शकते. पण सावधान, तुमच्याच सहकाऱ्यांपैकी कोणीतरी तुमची फाईल किंवा तुमची आयडिया चोरण्याचा प्रयत्न करू शकतो. व्यवसायात असाल तर या काळात नवीन भागीदारी म्हणजेच पार्टनरशिप करू नका. 20 फेब्रुवारीच्या अमावस्येपर्यंत कोणताही मोठा आर्थिक व्यवहार टाळा, कारण या काळात राहूची वक्रदृष्टी तुमच्या धनस्थानावर आहे. पैसे येतील, पण ते टिकतील का, हे सर्व तुमच्या एका निर्णयावर अवलंबून आहे.
भाग 5, प्रेम आणि नातेसंबंध, एक गुप्त वळण. मिथुन राशीचे लोक मनाने खूप हळवे असतात, पण बाहेरून कठोर दिसतात. या आठवड्यात तुमच्या वैवाहिक आयुष्यात किंवा प्रेमसंबंधात एक थर्ड पर्सन एंट्री घेण्याची शक्यता आहे. हे ऐकून दचकलात ना? हो, हे खरं आहे. पण तो थर्ड पर्सन तुमचा शत्रूच असेल असं नाही, तर तो तुमच्या नात्यात गैरसमज निर्माण करणारा एखादा नातेवाईकसुद्धा असू शकतो. 18 ते 20 फेब्रुवारी दरम्यान तुमच्या जोडीदाराशी संवाद साधताना शब्द जपून वापरा. एक छोटासा शब्द तुमच्या सुखी संसाराला गाळबोट लावू शकतो. जे लोक सिंगल आहेत त्यांच्या आयुष्यात कोणीतरी जुनं प्रेम परत येण्याची दाट शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, भूतकाळातल्या जखमा पुन्हा कुरतडण्यापेक्षा भविष्याकडे पाहणं जास्त फायद्याचं ठरेल. या काळात तुमचं इंट्युशन म्हणजेच अंतर्मन तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल, त्याकडे दुर्लक्ष करू नका. भाग 6, आरोग्य, धोक्याची घंटा. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, पण मिथुन राशीचे लोक अनेकदा याकडे दुर्लक्ष करतात. 16 ते 21 फेब्रुवारी या काळात तुम्हाला पचनाचे किंवा त्वचेचे विकार त्रास देऊ शकतात. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची मानसिक शांती. या आठवड्यात तुम्हाला सतत दडपण म्हणजेच स्ट्रेस जाणवेल. रात्री झोप न येणं किंवा विचित्र स्वप्न पडणं असे प्रकार घडू शकतात. हे का होतंय? कारण चंद्राची स्थिती या काळात तुमच्या राशीच्या प्रतिकूल आहे. 20 फेब्रुवारीच्या अमावस्येला तर विशेष काळजी घ्या. वाहन चालवताना अतिशय सावध रहा. विशेषतः रात्रीच्या वेळी प्रवास करणं टाळा. तुमच्या आरोग्याबाबतची ही धोक्याची घंटा तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर सतर्क करण्यासाठी आहे. भाग 7, 20 फेब्रुवारी, फाल्गुन अमावस्या आणि मिथुन राशीचे गुपित. आता सर्वात महत्त्वाचा भाग, 20 फेब्रुवारी 2026, मंगळवार. ही आहे फाल्गुन अमावस्या. या दिवसाला पितृ अमावस्या देखील म्हणतात. मिथुन राशीसाठी ही रात्र अत्यंत शक्तिशाली आहे. तुमच्या आयुष्यात जे काही अडथळे येत आहेत, मग ते पैशांचे असोत किंवा घरांतल्या भांडणांचे, त्याचं मूळ तुमच्या पितृदोषात असू शकतं. या अमावस्येला जर तुम्ही काही गुप्त उपाय केलेत तर तुमचं नशीब 100% पालटू शकतं. या दिवशी तुम्हाला असं काहीतरी जाणवेल जे कदाचित इतरांना समजणार नाही. अमावस्येच्या रात्री घरातलं वातावरण कसं शांत ठेवायचं हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे. भाग 8, विशेष उपाय जे तुमचं नशीब बदलतील. मिथुन राशीच्या लोकांसाठी या आठवड्याचे आणि अमावस्येचे खास उपाय. 1. बुधवारी करा हा उपाय. 17 फेब्रुवारीला बुधवार नसला तरी बुधाच्या होऱ्यात हिरव्या रंगाच्या वस्तू दान करा. गाईला हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे तुमची निर्णय क्षमता वाढेल. 2. अमावस्येचा महाउपाय. 20 फेब्रुवारीला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात 2 काळे तीळ टाका. हे करताना तुमच्या शत्रूंचं नाव मनात घ्या आणि त्यांना तुमच्या आयुष्यातून दूर करण्याची प्रार्थना करा. 3. पाण्यामध्ये मीठ. 16 ते 21 फेब्रुवारी या काळात दररोज सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडं खडं मीठ टाका. यामुळे तुमच्यावरची नकारात्मक ऊर्जा म्हणजेच इव्हिल I निघून जाईल. 4. मंत्राचा प्रभाव. दररोज सकाळी ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुमची वाणी इतकी प्रभावी होईल की लोक तुमचं ऐकायला लागतील.
भाग 9, काय करू नये, स्ट्रिक्ट वॉर्निंग्स. मिथुन राशीच्या लोकांनो, या 6 दिवसात चुकूनही या 3 गोष्टी करू नका. 1. खोटं बोलणं टाळा. बुध हा संवादाचा कारक आहे. या काळात जर तुम्ही खोटं बोललात तर त्याचा परिणाम तुमच्या करिअरवर होईल. 2. कर्ज देऊ नका किंवा घेऊ नका. अमावस्येपर्यंत कोणालाही उसने पैसे देऊ नका. ते परत मिळण्याची शक्यता फार कमी आहे. 3. नवीन कपड्यांची खरेदी. या काळात शक्यतो नवीन कपडे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करू नका. भाग 10, समारोप आणि चॅनल सबस्क्रिप्शन, क्लोजिंग. तर मित्रांनो, 16 ते 21 फेब्रुवारी 2026 हा काळ मिथुन राशीसाठी परीक्षेचा आहे. पण तुम्ही जर संयम ठेवलात आणि सांगितलेले उपाय केलेत तर तुम्ही या परीक्षेत नक्कीच उत्तीर्ण व्हाल. तुमचं नशीब तुमच्या हातात आहे, फक्त त्याला योग्य दिशा देण्याची गरज आहे. तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली? तुमच्यासोबत अशा काही घटना घडल्या आहेत का? कमेंट्समध्ये तुमचं नाव आणि तुमची समस्या नक्की सांगा. मी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, जर तुम्हाला असेच सस्पेन्सने भरलेले आणि अचूक राशी भविष्याचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या आठवड्याचा सस्पेन्स तुम्हाला सर्वात आधी समजेल. भगवान श्रीकृष्णाची कृपा तुमच्यावर सदैव राहो. धन्यवाद. चला तर मग मित्रांनो, थोडा वेळ आपण परमेश्वराच्या नामाचा जप करूयात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. थोडा वेळ डोळे मिटून हा जप 108 वेळेस रोज केल्याने सर्व संकटे दूर होतात आणि भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. तर मग मित्रांनो, तुम्ही करणार की नाही नामजप? कमेंट करून सांगा. आणि ही नामजप केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्ही वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे. धन्यवाद. हर हर महादेव.